नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
येऊ कशी कशी मी भजनाला ग, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला ग, येऊ कशी कशी मी भजनाला. सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पतीच नाही. सकाळी उठून चहाची घाई, डब्यात पाहते पतीच नाही. मुलं चालली शाळेला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. मुलं चालली शाळेला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. बघता बघता वाजले आठ, कपाटात साड्या तीनशे आठ. बघता बघता वाजले आठ, कपाटात साड्या तीनशे आठ. लागली लाछा शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. लागली लाछा शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. बघता बघता वाजले अकरा, भाजीपाल्याचा सर्व पसारा. बघता बघता वाजले अकरा, भाजीपाल्याचा सर्व पसारा. लागली भाजी शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. लागली भाजी शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. लागली भाजी शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. बघता बघता वाजले दोन, मैत्रिणीचा आला फोन. बघता बघता वाजले दोन, मैत्रिणीचा आला फोन. लागली गप्पा मारायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. लागली गप्पा मारायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. लागली गप्पा मारायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. म्हातारपणात झोपच नाही, लेक सून बोलत नाही. म्हातारपणात झोपच नाही, लेक सून बोलत नाही. लागले मंदिर शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. लागले मंदिर शोधायला हो, येऊ कशी कशी मी भजनाला.
म्हातारपणाचं वय झालं, देवा घरचं बोलावण आलं. म्हातारपणाचं वय झालं, देवा घरचं बोलावण आलं. लागले डोळे फिरवायला हो येऊ कशी कशी मी भजनाला. लागले डोळे फिरवायला हो येऊ कशी कशी मी भजनाला. लागले डोळे फिरवायला हो येऊ कशी कशी मी भजनाला. धन्यवाद.